तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला धक्क्यावर धक्के बसतात. धीरज शर्मा आणि सोनिया दुहान आज अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतील अशी शक्यता आहे. धीरज शर्मा शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे राष्ट्रीय युवक अध्यक्ष आहेत, तर सोनिया दुहान हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या त्या युवती राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. सोनिया दुहान यांची कालच प्रफुल्ल पटेल यांच्यासोबत झालेली भेट प्रचंड चर्चेत आली आणि त्याच्यामुळे आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीला हा मोठा धक्का बसू शकतो असं म्हटलं जात आहे. प्रतिनिधी रिद्धेश हातीम आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून या संदर्भातले अपडेट्स घेऊया. रिद्धेश, पहिली गोष्ट म्हणजे तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला हा मोठा धक्का म्हणावा लागेल, कारण धीरज शर्मा आणि सोनिया दुहान ज्यांचं नाव सतत चर्चेत असतं शरद पवारांसाठी स्ट्रॅटेजी करण्यासाठीचं, आणि अशी दोन महत्त्वाची माणसं अजितदादांच्या गटात जात आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच अनुषंगानं जर आजची अजितदादांची ही महत्त्वाची बैठक होत असेल तर त्याच्यामध्ये नेमकं काय घडू शकतं, पत्रकार परिषदेदरम्यान कुठले महत्त्वाचे मुद्दे समोर येऊ शकतात?
नक्कीच आपण पाहिलं तर सर्वप्रथम हा शरद पवार यांनी शरद पवार गटाला खूप मोठा धक्का समजला जातो, कारण आपण पाहिलं तर शरद पवार यांच्या राष्ट्रीय राष्ट्रवादीचे राष्ट्रीय युवक अध्यक्ष धीरज शर्मा आणि युवती राष्ट्रीय अध्यक्ष सोनिया दुहान यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देण्याचं समोर आलं होतं आणि त्यानंतर त्यांनी एक फेसबुक पोस्ट देखील केली होती आणि या जे जे आमच्यावरती जबाबदारी आहे त्या जबाबदारीतून मुक्त करण्यासाठी त्यांनी मुक्त करायचं त्यांनी त्यांनी पोस्ट केलं होतं आणि त्यांनी शरद पवार आणि सुप्रिया सुळे त्यांनी या पोस्टमध्ये त्यांना टॅग देखील केलं होतं आणि मात्र त्यांच्या अद्याप कुठल्याही पक्षातून प्राथमिक सदस्याचा राजीनामा हा देण्यात आलेला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मात्र धीरज शर्मा आणि सोनिया दुहान या अजित पवार यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी प्रवेश करण्याची चर्चा देखील आता समोर येत आहे आणि त्या अनुषंगाने आज त्यांचा पक्षप्रवेश देखील होण्याची शक्यता आहे.
हम्म.
कारण काही दिवसापूर्वी जेव्हा सुनील तटकरे यांची पत्रकार परिषद झाली होती तेव्हा देखील म्हणाले होते की शरद पवार गटातून मोठे बडे चेहरे जे आमच्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहे आणि दुसरीकडे पाहिलं तर आज अजित पवार यांची महत्वपूर्ण बैठक देखील पार पडणार आहे.
जी.
लोकसभा निवडणुकीनंतर त्याची बैठक पार पडणार आहे. आपण एकंदरीत पाहिलं तर आता लोकसभा निवडणुकीनंतर आता पावसाळा संपल्यानंतर विधानसभा निवडणुकी हे तोंडावर असणार आहे आणि एकंदरीत पाहिलं तर स्वतः ajitpawar असतील, प्रफुल्ल पटेल असतील आणि त्याचबरोबर सुनील तटकरे असतील, सर्व या या बैठ या बैठकीमध्ये उपस्थित राहणार.
हम्म, हम्म.
पश्चिम महाराष्ट्र राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असताना देखील अजून इकडचे मतदारसंघातील जे तिथले जे मतदारसंघ आहे ते भाजपच्या गोट्यात गेले.
अगदी. हम्म.
त्यामुळे या या पश्चिम महाराष्ट्रातून महाराष्ट्रातून जास्तीत जास्त जे मतदारसंघ आहे, विधानसभा मतदारसंघ आहे ते आपल्या बाजूने खेचावं त्या अनुषंगाने ही बैठक असणार आहे. या संपूर्ण गोष्टीवर चर्चा होणार आहे.
हम्म.
त्याचबरोबर पत्र तीन वाजता पत्रकार परिषद देखील होणार आहे. त्याच्या आधी महत्वपूर्ण पक्षप्रवेश देखील होणार आहे. मात्र आज पक्षप्रवेश दरम्यान हे दोन्ही मोठे नेते राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये प्रवेश करणार की नाही, दुसरी त्याचबरोबर आजच्या बैठकीमध्ये कुठले महत्वपूर्ण निर्णय घेणार घेतले जाणार आहे विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने ते देखील पाहणं महत्वाचं असणार आहे.
हम्म. हम्म. जी, आणि दिवसभरात या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकं काय काय घडतं याचे अपडेट्स वेळोवेळी तुमच्याकडून घेऊ.
रिद्धी.
तुर्तास धन्यवाद रिद्धेश दिलेल्या माहितीसाठी.